नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSCचा मल्टीटास्किंग स्टाफचा नोटिफिकेशन आउट झालेला आहे 2025चा. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत याच्या संदर्भात माहिती संपूर्ण, की सिलेबस काय आहे, एक्झामचा पॅटर्न काय असेल किंवा फिजिकल टेस्ट असते त्याचा क्रायटेरिया काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी बघूया. चला तर बघा फ्रेंड्स, 2025चा नोटिफिकेशन जसं मी सांगितलं तुम्हाला आउट झालेला आहे. याची फॉर्म भरायची तारीख म्हणजे आजपासून सुरू झाली ती म्हणजे 26/6 आजच फॉर्म भरा, तुम्ही फॉर्म भरलेला नसाल तर. आणि शेवटची दिनांक बघा काय आहे, अंतिम दिनांक आहे 24 जुलै. तर 24 जुलै शेवटची तारीख आहे, परंतु याची अजिबात वाट बघू नका. जेवढ्या लवकर तुम्हाला फॉर्म भरता येईल तेवढ्या लवकर फॉर्म भरा, कारण जेवढा उशीर करता तेवढा मग काय होतं, ती साईट स्लो होते, मग काही नाही काही इश्यूज येतात, फॉर्म सबमिट झालं नाही किंवा मग पेमेंट झालेले नाही. ह्या याच्यामध्ये अजिबात पडू नका, लवकरात लवकर फॉर्म भरा. बरं, आता आपण हे विचारात घेऊया की या एक्झामसाठी पात्र कोण आहेत. तर या एक्झामसाठी पात्र कोण आहेत फ्रेंड्स, 10वी उत्तीर्ण सगळी विद्यार्थी या एक्झामसाठी पात्र आहेत. अर्थातच 12वी झालेली विद्यार्थी सुद्धा पात्र आहेत आणि ग्रॅज्युएशन झालेली विद्यार्थी सुद्धा पात्र आहेत. तर तुम्हाला वाटतं की 3-4 महिन्यात आपल्याला एक सरकारी नोकरी मिळावी, तर ही एक्झाम खूप चांगला पर्याय बनू शकते ज्यांना वाटतं की सरकारी नोकरी लवकरात लवकर मिळावी. कसं बघा, ही एक्झाम कधी होणार आहे फ्रेंड्स, शेड्यूल काय दिलं आहे एक्झामचा, 20 सप्टेंबर. म्हणजे आपण असं समजू शकतो की 3 महिन्याचा आपल्याकडे एक वेळ आहे ज्याच्यामध्ये आपण एक्झामची तयारी करून आपण ही नोकरी मिळवू शकतो. तर चला बघूया फ्रेंड्स, याच्यामध्ये वॅकन्सीज किती आहेत. तर वॅकन्सीज बघा, आता ज्या सध्या वॅकन्सी दिल्या आहेत त्या हवालदार. बरं, आता हे हवालदार म्हणजे काय, काही काही विद्यार्थ्यांना वाटेल हवालदार म्हणजे हा पोलीस चौकीमधला दिसतो तुम्हाला हवालदार, तो आहे का नाही. याच्यामध्ये काय आहे, CGST आहे, कस्टम्स आहे, ह्या डिपार्टमेंटमध्ये हवालदार. ओके फ्रेंड्स, तर याच्या आता वॅकन्सीज काय आल्यात, 1075. बरं, मल्टीटास्किंग स्टाफमध्ये अजून वॅकन्सीज येणार आहेत. आपण दरवर्षी बघतो की याच्यामध्ये जवळपास 7,000 ते 10,000 वॅकन्सीज येतात. यावर्षी आपण बघू शकतो ह्या 6 आणि 7, 7,200 पेक्षा जास्त वॅकन्सीज आहेत मल्टीटास्किंग. आता मल्टीटास्किंग स्टाफसाठी हवालदारसाठी काय काय एक्झामचा क्रायटेरिया असतो तो पण बघूया. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वयाच्या संदर्भात आपल्याला बोलायला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक भ्रम असतो किंवा त्यांना एक प्रश्न असतो की आम्ही एलिजिबल आहोत का, तर त्यांना मला सांगायचं आहे 18 वर्षापासनं, म्हणजे 18 वर्ष तुमची पूर्ण झालेली आहेत तर तुम्ही म्हणजे याला मिनिमम म्हणू शकतो आपण. मिनिमम याचा एज क्रायटेरिया काय आहे MTSचा, 18 वर्ष. बरं, मॅक्सिमम काय आहे, 25 वर्ष. म्हणजे मॅक्सिमम तुमचं एज किती असायला पाहिजे, 25. बरं, याच्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी SC, ST किंवा OBC कॅटेगरीची असली तर आपण त्याचा सुद्धा विचार करूया. SC आणि STला मिळतं 5 वर्षाचं रिलॅक्सेशन, म्हणजे काय झाले 25 आणि हे 25 आहे मॅक्सिमम, याच्यामध्ये 5 वाढले तर मग किती झालं 30. 30 वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकतात. बरं, OBC वाल्यांना 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे ते इथं 25 आहे, म्हणजे 25 आणि 25 अधिक 3 तर ते 28, ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. बरोबर.
आता आपण बघूया ही जी एक्झाम असते MTSची सिलेक्शन प्रोसेसची, याच्यामध्ये आपण बघूया पेपर कसे असतात. पेपर 1 आहे CBT, त्याला कम्प्युटर बेस्ड एक्झाम म्हणतो आपण. याच्यामध्ये 2 सेशन्स असतात, ते आपण नंतर बघूया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असतो विद्यार्थ्यांना की याच्यामध्ये फिजिकल इफिशियन्सीची टेस्ट केल्या जाते, ती काय असते? ही कोणासाठी आहे फ्रेंड्स? फक्त हवालदारसाठी. मल्टीटास्किंगसाठी कुठली फिजिकल टेस्ट होत नाही, हवालदारसाठी असते. बरं, हवालदारच्या पोस्टसाठी कुठलं फिजिकल इफिशियन्सीचं टेस्ट आहे ते बघूया. बघा, रनिंगची टेस्ट होती इथं, इथं वॉकिंग लिहिलं ते रनिंगच असतं. 1600 मीटर धावावं लागतं 15 मिनिटामध्ये. कुणासाठी? मेल, है ना. आणि ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी काय आहे, 1 किलोमीटर आहे जे त्यांना 20 मिनिटामध्ये धावावं लागतं. हे ज्यांना करता येतं, जे पास झाले ते म्हणजे फिजिकली फिट आहेत या पोस्टसाठी, हवालदारसाठी. बरं, दुसरा फिजिकल याच्यामध्ये आपण क्रायटेरियाची गोष्ट केली तर बघा, मेलसाठी काय आहे, 157.5 सेंटीमीटरची तुमची उंची असायला पाहिजे. मुलींसाठी काय आहे, 152 सेंटीमीटरची उंची असायला पाहिजे. चेस्टचा काही एवढा प्रश्न नाही, वजनाचा वगैरे, फक्त तुम्ही बघा तुम्हाला फॉर्मसाठी तुम्ही समजा अप्लाय करताय तर ही थोडीशी गोष्ट तुम्हाला बघायला पाहिजे हवालदारच्या पोस्टसाठी, हां, मल्टीटास्किंग स्टाफसाठी नाही. बरं, अप्लिकेशन फीज काय आहे फ्रेंड्स? फक्त 100 रुपये. बरं, त्याच्यामध्ये पण काय बघायला मिळतं आपल्याला, ज्या मुली आहेत विद्यार्थिनींसाठी अजिबात फीज लागणार नाही आहे, किंवा जे कॅटेगरीशी बिलॉंग करतात OBC किंवा OBC नाही, SC आणि ST, त्यांना सुद्धा मोफत या फॉर्मची सवलत उपलब्ध आहे, त्यांना कुठलीही फीज लागणार नाही. आता आपण बोलूया फ्रेंड्स, सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे आजच्या व्हिडिओमधला तो आहे ह्या एक्झामचा पॅटर्न काय आहे. बघा, ही जी एक्झाम आहे याच्यामध्ये MTS 1 paper will be conducted in 15 regional languages excluding English section, म्हणजे इंग्लिश असेलच हां, and divided into 2 compulsory session. Session 1 आहे आणि सेशन 2 आहे. आता सेशन पहिला जो आहे 120 मार्क्सचा आहे, सेशन 2 आहे वो ते 150 मार्काचा आहे, आणि ड्युरेशन काय दिले 45 मिनिट्स, हे इथं तुम्हाला बघायला मिळेल. बरं, निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय आहे? No negative marking in session 1, म्हणजे हा जो सेशन 1 आहे हा सेशन 1 तुम्हाला बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये मॅथ्स आहे आणि रिझनिंग आहे. मॅथ्स बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी डोकेदुखी असते, ज्यांना वाटतं की आपल्याला अजिबात मॅथ्स जमत नाही, घाबरायची गरज नाही, कारण याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाहीच आहे. बरं, आणि तसंही बघितलं तुम्ही तर हे क्वालिफाईंग नेचरचं आहे. मॅथ्स आणि रिझनिंग फक्त क्वालिफाईंग नेचर म्हणजे काय, त्याच्यामध्ये 12 किंवा 14 मार्क्स घ्यावे लागतात. हां, म्हणजे मॅथ्समध्ये 12 किंवा 14 मार्क्स असा तो कट ऑफ असतो जास्तीत जास्त, मी तुम्हाला सांगतो. आणि रिझनिंगमध्ये पण याचा नेचर कसा बघायला मिळतो आपल्याला, फक्त क्वालिफाईंग, म्हणजे तुम्हाला पास होण्यापुरते मार्क्स याच्यामध्ये घ्यायचे आहेत. सिलेक्शन जो घ्यायचा आहे तो 2 विषयावरती घ्यायचा आहे. ते कुठले विषय आहेत बरं का? जनरल अवेअरनेस, ज्याच्यामध्ये तुमचं हिस्ट्री, पॉलिटी ते सगळं डिटेलमध्ये आपण नंतर बॅचमध्ये बघूया.
इंग्लिश लँग्वेज, इंग्लिश म्हणजे बेसिक इंग्लिश असतं फ्रेंड्स. याच्यामध्ये आर्टिकल्सचं तुम्हाला चांगलं ज्ञान पाहिजे, a and the, subject and verb agreement तुम्हाला कळलं पाहिजे, टेन्सेस तुम्हाला कळले पाहिजेत, डिग्रीज, ॲडजेक्टिव्ह, बरं व्होकॅबलरी इंग्लिश ही थोडीफार तुमची असायला पाहिजे आणि नसेल तरी आम्ही ते करून देतोच, है ना. तर हे बघा, हे दोन आहेत, ह्या दोन विषयावरती तुमचं सिलेक्शन आहे संपूर्ण. तर मी जे तुम्हाला सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये एखादी सरकारी नोकरी प्राप्त करता येते का, असं समजा कोणाच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे तर त्याचं उत्तर स्पष्ट आहे, हो बिलकुल करता येतं, अजिबात करता येतं. थोडीशी आपल्याला मेहनत घेण्याची आपल्याला तयारी ठेवावी लागेल. बघा, GK किती मार्काला आहे फ्रेंड्स? 75 मार्काला आहे. इंग्लिश किती मार्काला आहे? 75. तर 150 मार्काची एक्झाम आहे, म्हणजे हे आहे, पण हे काय म्हटलं मी क्वालिफाईंग आहे. तुमचा स्कोअर याचा काउंट केला जातो तुमच्या फायनल सिलेक्शनसाठी 150 पैकी. ओके, अशी दरवर्षी आमच्याकडे मुलं सिलेक्ट होतात. हा पलाश कुर्वे आहे, याचं या वर्षीचंच म्हणजे आता ह्या मागच्या वर्षीचं सिलेक्शन आहे MTSमध्ये. याच्यामध्ये हर्ष आहे, याचं पण सिलेक्शन झालेलं आहे. हा सागर आहे, हा पण सागरनी CGL join केलं कारण त्याला CGLमध्ये पण त्याचं सिलेक्शन झालं, CHSLमध्ये पण झालं, है ना. तर फ्रेंड्स, आता समजा तुमच्या डोक्यामध्ये कुठलाही प्रश्न असला किंवा कुठलीही तुमच्या मनामध्ये एक द्विधा मनस्थिती आहे तुमची, किंवा तुम्हाला कुठले प्रश्न आहेत की ह्या तयारी कशी करायची, 3 महिन्यामध्ये हे म्हणतायत तर खरं पण खरंच होईल का, असली कुठलीही प्रश्न तुमच्या डोक्यात असली तर सरळ व्हिजिट करा आजच SSC अड्डाला सीताबर्डी नागपूरला, ज्याच्यामध्ये फ्री काउन्सिलिंग सेशन्स पण असतात. तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल की कशी या एक्झामची तयारी करायची आणि ह्या कशा एक्झाम्स क्वालिफाय करायच्या. Thank you for watching the session friends. आणि समजा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि जमलं तर लाईक करा, शेअर करा. Thank you friends.